श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त ना? बाकी स्वामी आहेतच की. ऐका ना, आज कुठली रेसिपी वगैरे नाही आहे. आज आहे गोष्ट. गोष्ट एका घराची या. चला तर मग अगोदर मी गोष्ट सांगायला सुरुवात करते. नमस्कार, मी मनीषा. मी गेले 2 ते 4 वर्षे ना इकडे दुसऱ्या गावी राहते. हे तर तुम्हाला सगळ्याला बऱ्याचशा वेळेस सांगितलेलं आहे मी व्हिडिओमध्ये, पण तरी पण अगोदर छोटीशी सांगते. गोष्ट आहे एका घराची. जे त्या घराची गोष्ट, ज्या घरात मी पहिल्या वेळेस आले होते का, तेव्हा मला एक मिनिटही मला असं वाटलं नव्हतं की मी 2 ते 4 वर्षे इथं काढील म्हणून. असं एक घर होतं ते, खूप खूप जुनं घर आहे, एकदम 30-35 वर्षापूर्वीचं तुम्हाला सांगते. आणि ना मला बिलकुल इकडं करमत नव्हतं, पण आता त्याच घराची गोष्ट सांगते मी, कारण की ते घराला मला ना आता तुम्हाला सांगते, मला जायचं आहे 2 ते आता उद्या जायचं आहे मला माझ्या गावी, माझ्या घरी. पण तुम्हाला सांगते आता त्या गोष्ट घराची खूप मला असं जायचं म्हणून माझ्या घरा म्हणजे असं मला खूप वाईट वाटायला लागलं की आपण आता जाणार आहे हे घर सोडून. हेच तेच घर जेव्हा मला आले होते का तेव्हा मला बिलकुल करमत नव्हतं, तुम्हाला सांगते बिलकुल म्हणजे अशी अजिबात मी डिप्रेशनमध्ये गेलते. आणि आज तेच घराला सोडून ना मला ना खूप वाईट वाटते, खूप कसं तरी वाटते, असं रडायला येतं आहे की ह्या घराला आता आपण सोडून जाणार. आता कदाचित किरायाचं असल्यामुळं आता आपण इथं कधी नाही वापस येणार, म्हणून मग मी तो आज काय केले, तो व्हिडिओ काढला, कारण की आपल्या आठवणीतही राहील आणि आपल्याला ना त्या घराचंही हे होईल. चला तर मग मी अगोदर सगळं घर दाखवते. आता हे मी जे पहिलं दाखवलं का ते पूर्ण बिल्डिंगचा फोटो, बिल्डिंगचा व्हिडिओ आहे. मी पूर्ण पायऱ्यापासून दाखवला, कारण की हा व्हिडिओ ना मला वर्षानुवर्ष बघायला भेटत, म्हणून तात्पर्य तेच आहे की मी हा व्हिडिओ टाकल आणि तुम्हाला कधीही बघता येईल, म्हणून मी तो व्हिडिओ आज काढला आहे. हे बघा, आज ना आता पायऱ्या ओलांडून आपण वरती आलो आहे. दुसऱ्या 2 मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर घर आहे. हे पहिल्या मजल्याचा फोटो आहे. इथं एका एका मजल्यावर असे 4-4 घराचे फोटो आहेत. हे बघा, असे 4-4. आता आपण आपल्या घराच्या एंट्रीकडे चाललो आहे. हे बघा, खूप जुनं आहे, 30-35 वर्षाचं पूर्वीचं घर आहे हा. पण तुम्हाला सांगते खूप असा लळा लागला आहे त्या घराचा, तर खूप वाईट वाटतंय घर सोडून जाताना, खूप असं मन भरून येतंय. पण आता काय म्हणतात ना, किरायाचं घर, भाड्याचं घर खाली करायचंच असतं, त्यामुळं ना खूप असं वाईट वाटते आणि म्हणूनच हा व्हिडिओ काढायचं माझं एक हे होतं. आता हे दुसरा मजला आहे, म्हणजे आमचा मजला हा दुसऱ्या याच्यावर. आता 2च मजले हे, खाली एक ग्राउंड आणि दुसरं हे बघा. आता हे चार घर आणि आता हे दाखवते का, हे आपलं घर आहे. हे बघा, असा जुनाच दरवाजा आहे आणि त्याला लोखंडाचं असं गेट आहे, असं चॅनल गेट असल्यासारखं. खूप म्हणजे त्या काकांनी ना, आमच्या घरमालकांनी काहीही घरामध्ये काही जसं बांधलेलं आहे का तसं ठेवलेलं आहे. एक का 2 वेळेस तेच स्वतः सांगतात की 2 का 1 वेळेस त्यांनी कलर दिलेला आहे, बाकी काहीही केलेलं काही बदल नाही. फरशा, ते भिंती, ते किचन सगळं तसंच आहे.
हे बघा, असं घर होतं. हे हॉल आहे, खूप मोठा आहे, पण खूप मोठ्या मोठ्या रूम आहे. हा हॉल आहे आणि आता आम्ही काय दोघंच तिघंच राहतो म्हणून आमचं काही सामान नाही आहे, बिलकुल काही सामान नाही आहे. एक दोन हे मी सगळं भरलं आहे पण, कारण की मी सगळं जायचं म्हणून सगळं पॅक पण केलं आहे, पण थोडंफारच असतं सामान, काही जास्त नाही. हे बघा, सगळं सामान त्या बॉक्समध्ये, त्या गोणीमध्ये मी चपला वगैरे सगळं भरून ठेवलं आहे. इकडं मी दोन पडदे आपल्या घरूनच आणलेले पडदे लावलेले आहेत. एकदम जुनं बघा ते बटनाचं हे हे बघा, सगळं असं खूप जुनं जुनं. सगळ्या घराच्या अशा भिंतीचे पण असे पोपडे निघायला लागलेत, आपोआप असे उलायला लागले भिंती. खूप जुनं झालं, त्यांनी करायला पाहिजे. आता हे हॉल आहे, हे किचन आहे. हे बघा, हे किचन आहे. आता किचनमध्ये ना आमचं काही जास्त सामान नाही आहे. इकडे इकडे मी चमचे वगैरे लावलेले तिथं, ते त्यांचंच होतं पहिलं, त्याला फक्त लटकवले. आणि एवढाच माझा संसार आहे. हा बघा, हे डब्बे, यामध्ये आता तांदूळ, गहू, असं ज्वारी, असं पीठ वगैरे सगळे. हे बघा, हे काही काचाच्या बरण्या, काही प्लास्टिकच्या बरण्या, काही छोट्या बरण्या, सगळं सामान आहे त्यामध्ये. हे बघा, असं आहे कांद्याचं याचं थोडीशी चोली प्लास्टिकची. आणि प्यायच्या पाण्याची किंवा पाण्याची खूप प्रॉब्लेम आहे इथं, पाणी भरून ठेवावं लागतं. त्यासाठी मी पाण्याचं पण असं साठा केलेलं आहे. 5-6 दिवसाला पाणी येतं नळाला, ते भरून घ्यावं लागतं. हे असं आहे सगळं, एवढाच माझा संसार आहे. हे बघा, हे छोटंसं किचन, इथं मी शूट करते. आणि हे मी माझ्या माझ्या घरून आणलेल्या आपल्या चिनी मातीच्या भरण्या आहेत. आणि हे माझं गिबली आर्टचं एक फोटो होता, तो मला माझ्या मैत्रिणींनी हे करायला दिला आहे, असं गिफ्ट म्हणून दिला आहे. हे बघा, सगळं किचन असं एकदम जुन्या पद्धतीचं आहे. हे माझा ना दगडी हे काय म्हणतात त्याला, खलबत्ता. आणि हे गॅस, आणि असं वरती पण अशी भिंत आहे, त्याला छोटीशी खिडकी आहे. खूप जुन्या पद्धतीचे बघा, असे बोर्ड ते असे खूप घाण झालेले, खूप किचन वाटा पण असं खूप घाण झालेलं आहे. तरी पण मी खूप स्वच्छ करते हा, खूप स्वच्छ, कारण भिंती वगैरे तर नाही घासू शकत मी, पण मला जर जेवढं क्लीन करता येईल का मी तेवढं क्लीन केलं. हे माझे छोटे म्हणजे नॉनस्टिकचा तवा वगैरे असं मी अडकून ठेवलेला आहे. इथं वरती ना माझं गॅसचं बॉक्स ते ठेवलेलं आहे. इथं छोटंसं मी माझं देवघर बसवलं आहे. हे बघा, आपलं छोटंसं देवघर आहे. आपलं दोन फोटो आणलेले आणि एक विठ्ठल रुक्माईची छोटीशी मूर्ती ठेवली, दिवा लावून आपला हळदी कुंकू करून ठेवते. इथं फ्रीज आणलेले मी, कारण फ्रीज लागतं 8 दिवसाचं भाजीपाला ठेवायला. त्यावरच मिक्सर ठेवलेले. हे बघा, असं असं एकदम छोटंसं किचन आहे. छान आहे किचन, मोठं आहे किचन वगैरे. इथं आरसा आहे, आरसा फुटला आहे आता तो, असो. हे बघा, इथे मी बेसिंग आहे इथं. आता आता आपण बेडरूममध्ये जातोय. ही बेडरूम आहे. बेडरूम पण खूप मोठे आहे, पण त्याचे आता व्यवस्थित नाही, खूप जुनं असल्यामुळं, खूप असे भिंतीला तडे गेल्यामुळं, भिंती खूप घाण झाल्यामुळं, नाही तर व्यवस्थित केलं, खूप छान केलं ना, तर खूप सुंदर घर होईल हे. हे बघा, एवढा मोठा हा बेडरूम पण एवढं मोठं आहे. इथं मनी प्लॅन्ट ठेवला आहे मी. वरती अडकून होता, पण आता जायचं ना म्हणून तो काढून घेतला आहे. त्याचे वेली अशा वरत्या बांधल्या होत्या मी, पण ते आता जायचं म्हणून बांधले, हे केले. एक खुर्ची इकडं तुटली ती, त्यावर मी नाही का ना कपडे टाकते यूज केलेले. बघा, भिंतीला सगळे तडे गेलेले आहेत. इकडं एक पडदा आहे, एक खिडकी आहे, त्याला पडदा लावलेला आहे. आणि हे बघा, आपलं सगळं सामान, सगळे कपडे ते मी सगळ्या गोण्या वगैरे भरून ठेवलेले आहेत. जे जे आपला एवढा संसार आहे इथं. हे बघा, असं घर आहे, खूप छान आहे. म्हणजे असं छान केलं ना तर खूप छान होईन हे घर, पण आता लक्ष नाही दिल्यामुळं सगळं घराचं असे वाट लागलेली आहे. इथं बेड आणला होता आम्ही, त्या बेडवर गादी ते टाकून आम्ही इथं झोपतो. हे बघा, इथं मुलांचं ना, मुलांसाठी एक टेबल आणलेलं आहे, त्यावर पुस्तक, हे इथं कॅलेंडर. हे बघा, असा हॉल आहे, असं बेडरूम आहे, छान आहे, मोठं बेडरूम आहे एकदम. इथं बाथरूम टॉयलेट आहे. आता तुम्हाला माझ्या सगळ्यात आवडतीची जागा दाखवते. ह्याच जाग्यावर मी पहिल्या वेळेस आले होते का, तेव्हा ह्याच जागेवर मी रडली होते. हेच जागा माझी मैत्रीण झाली होती, तुम्हाला खरं सांगते. कारण की ना खरंच खूप म्हणजे ह्या जाग्यामुळं मी नाही का इथं राहू शकले, त्यामुळं ना ही जागा माझी खूप फेवरेट आहे. आणि मी इथंच असं ऊन जरी ऊन नसेल ना, जो जिथपर्यंत ऊन राहतं दुपारी 2 ते 3 घंटे, तेवढंच मी घरात असते, नाही तर दिवसभर याच गच्चीवर असते. इकडं बाजूच्या बिल्डिंग बघा किती जुन्या झालेल्या आहे, म्हणजे खूप जुनं घर आहे हे. बाजूबाजूचा परिसरही खूप जुना आहे, पण छान वाटलं आहे असं खूप. म्हणजे पाठीमागं असल्यामुळं असं शेजारी बेजारी कोणीच नाही आहे, कारण की कोणी बोलत पण नाही, कोणी नाहीच आहे तर बोलन कोणी. बघा, असं खाली पण सगळं पडझड झालेली आहे, खूप असं जुनं आहे, पण काढले गेले दिवस. हे बघा, ही खुर्ची इथं बसते मी नेहमी. आणि हे दोन झाडं, हे झाडं माझ्या खूप आवडीचे आहेत बरं. खाली टाकून दिलेले झाडं मी आणून लावलेले आहेत आणि ते खरंच हिरवेगार झालेले आहेत. आपले एक तुळशीला आणली होती एक रोप, ते तुळस तर जळून गेली, पण त्याच्यात मी हे झाड लावलं आहे. कशाचे नाही सांगता येणार मला नाव याचं पण. आणि त्यामध्ये ना छोटे छोटे लोटे असतात ना आपले याचे, कसे संक्रांतीचे, ते भरून ठेवले, कारण की ते पाझरतात आणि पाणी पण थंडावा देतं आहे झाडाला, म्हणून मी ते ठेवलेले आहेत. आणि हे पण कसलं झाड आहे माहीत नाही, पण ते पण लावलं आहे मी. हे बघा, असं छानसं अशी गच्ची आहे. हे बघा, अशी एवढी गच्ची आहे, पण खूप छान आहे. आवडलं तर ना नक्की सांगा मला कसं वाटलं तर.